सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई रिक्त पदांची भरती प्रक्रियेची पूर्वतयारी पूर्ण दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसपासून सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई या पदाकरिता सत्तावीस रिक्तपदे चालक पोलीस शिपाई पदाकरिता तेरा रिक्तपदे अशा एकूण चाळीस रिक्त जागेकरिता पोलीस भरती चालू झाली आहे सांगली जिल्हा पोलीस भरतीच्या अनुषंगाने योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे पोलीस दलातील खेळाडू यांची भरती प्रक्रियेकरिता नेमणूक करण्यात आली आहे पोलीस भरती प्रक्रियेकरिता नेमणूक करण्यात आलेल्या पोलीस अधिकारी यांची पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन करून योग्य त्या सूचना देण्यात आल्या आहेत तसेच भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने तयारी तसेच सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वतः आढावा घेतला आहे भरती करिता येणाऱ्या उमेदवारांनी वेळेत व पूर्ण कागदपत्रांसह कृष्णा मॅरेज हॉल गेट पोलीस मुख्यालय सांगली येथे हजर राहावे सदरची पोलीस भरती प्रक्रिया ही व्हिडिओग्राफी सी सी टी व्हीमध्ये चित्रित करून पारदर्शक पद्धतीने राबवली जाणार असल्याने उमेदवारांनी कोणत्याही अमिषाला बळी पडू नये तसेच भरती प्रक्रियेसंदर्भात कोणताही संभ्रम निर्माण झाला असलेस सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे